गौराईचे घरोघरी मोठ्या थाटात उत्साहात साजरा केला सण. महाराष्ट्रातील प्रमुख सणापैकी एक सण म्हणजे गौरी गणपती. हा सण महाराष्ट्रात प्रामुख्याने साजरा केला जातो. आज गौराईला तीन दिवस पूर्ण झाले असून आज आलेल्या माहेरवाशिनींना परत सासरी जाण्याचा दिवस. हिंदू संस्कृतीप्रमाणे हा उत्सव गणपतीचे आगमन झाल्यानंतर तीन दिवसापासून सुरू होत असतो. तो तीन दिवस चालतो. यामध्ये गौराईसाठी पंचपक्वान बनवले जातात. तसेच घरातील लहान थोर कामानिमित्ताने बाहेर स्थलांतरित झालेले कुटुंबातील सर्व सदस्य यावेळी एकत्रित येऊन हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. आज आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपलेले हे काही दृश्य आम्ही आप आमच्या न्यूज लोकमंचच्या वक्त्यांना दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आपण पाहताय न्यूज लोकमंचसाठी विजय शिवगजे, अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी.